सोडा इनोचा वापर न करता, कुठलीही पूर्वतयारी न करता फक्त दहा मिनिटात इन्स्टंट असे ज्वारीच्या पिठाचे डोसे बनवतोय. एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे, अर्धी वाटी दही घातलं आहे आणि एक वाटी पाणी घालायचं आहे. आता हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. एक कुठल्याही वाटीचं प्रमाण तुम्ही इथे घेऊ शकता. एक वाटी सेट करायची आणि त्याच्या मदतीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता एखाद्या चमच्याने हे चांगलं हलवून घ्यायचं आणि पुन्हा आता त्याच वाटीने मोजून यामध्ये मी इथे अर्धी वाटी पाणी घातलं आहे. जर तुम्हाला इथे दह्याचा वापर करायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही ताक वापरू शकता किंवा ताक देखील वापरायचं नसेल तर फक्त दोन वाटी पाणी यामध्ये घालायचं. दही आणि दही किंवा ताक यामध्ये तुम्ही स्किप करू शकता. आता पुन्हा मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर हे बघा अशा पद्धतीची हे डोस्याचं बॅटर इथे तयार झालं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. दहा मिनिटासाठी हे बॅटर झाकून ठेवायचं, कारण यामध्ये रवा घातला आहे म्हणजे तो छान फुलून येईल. तोपर्यंत आपण त्यासोबत खाण्यासाठी मस्त टोमॅटोची चटणी बनवून घेऊयात. एक मध्यम आकाराचा कांदा आणि दोन टोमॅटो मी इथे चिरून घेतलीत. अर्धा चमचा तेलामध्ये अर्धा चमचा जिरं, हिंग घातलं, दोन लाल सुक्या मिरच्या, एक हिरवी मिरची, सहा ते सात लसूण पाकळ्या, एक चमचा उडदाची डाळ व एक चमचा मी इथे चण्याची डाळ घातली आहे. पाच सहा कढीपत्त्याची पाने घालायची. एकदा चांगलं हलवून घेतलं की आता यामध्ये कांदा टोमॅटो घालायचा आहे. चवीपुरतं मीठसुद्धा मी इथे टाकून घेतलं म्हणजे टोमॅटो पटकन शिजेल आणि हे चांगलं हलवत राहायचं. साधारण चार पाच मिनटं चांगलं मिक्स करून घेतलं. मस्त इन्स्टंट असे हे कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचे डोसे चवीला खूप छान होतात. त्यासोबत अगदी चटपटीत ही टोमॅटोची चटणीसुद्धा छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये मी काढून घेतलं आणि यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. तर हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. हे बघा छान बारीक अशी ही चटणी इथे वाटून झाली आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे पुन्हा अर्धा चमचाभर तेल घातलं. अर्धा चमचा यात मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. दोन मी इथे तडक्याच्या मिरच्या घातल्या आहेत आणि एक चमचाभर काश्मीरी लाल तिखट अस घातलं आहे, जे की तिखटाला कमी असतं, फक्त रंग येण्यासाठी मी इथे हे काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. तयार करून घेतलेली चटणी आणि अर्धा चमचा यामध्ये साखर घालून एकदा मिक्स करून घ्यायचं. मस्तच अशी टोमॅटोची चटणी बनवून तयार झाली आहे. आता एक दहा पंधरा मिनिटानंतर बघा बॅटरसुद्धा चांगलं सेट झालं आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी इथे तवा चांगला गरम करून घेतला. तवा गरम झाला की त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि एखाद्या नॅपकिनला किंवा टिश्यू पेपरला हा तवा चांगला पुसून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, डोस्याला रंग छान येतो आणि तव्याचं टेम्परेचर हे मेंटेन होतं. आता मी इथे दीड पळी इतकं बॅटर तव्यावर टाकून घेतलं आणि त्या पळीच्या साहाय्यानेच गोलाकार फिरवत छान तव्याच्या कडेपर्यंत हा प डोसा इथे पसरवून घेतला आहे. आता तवा सर्व बाजूंनी गोलाकार फिरवत मी इथे हा डोसा भाजून घेते. तेलसुद्धा लगेचच यावर घालायचं नाही, कडेला छान लालसर झाला की त्यानंतर त्यावर मी इथे थोडंसं तेल टाकून घेतलं आणि हाय फ्लेमवरच मी इथे डोसा भाजून घेतला आहे. मस्त कुरकुरीत असा हा ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवून तयार होतो. मस्तच बघू शकता, रंगसुद्धा अगदी परफेक्ट आला आहे आणि सर्व बाजूंनी एकसारखा भाजला गेला आहे. आता तो एखाद्या जाळीवर काढून ठेवायचा, म्हणजे त्यावरची वाफ ही रिलीज होते. आता सारख्याच पद्धतीने दुसरासुद्धा मी तो डोसा बनवून घेते. थोडंसं पाणी टाकून एकदा नॅपकिनला पुन्हा पुसून घ्यायचा. हे बघा, एक ते दीड दीड पळी इतकं बॅटर घालायचं. तुमची पळी कितपत मोठी आहे त्यानुसार, जर पळी जास्त मोठी असेल तर एकच पळी टाका आणि त्यानुसार अशा पद्धतीने बघा गोलाकार फिरवत हा सुद्धा डोसा मी इथे बनवून घेतला. मस्त पौष्टिक कुरकुरीत असे हे ज्वारीचे डोसे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, छान होतात आणि त्यासोबत ही टोमॅटोची चटणीसुद्धा चवीला खूप छान लागते. यासोबतच नाश्त्याच्या भरपूर साऱ्या recipes अपलोड केल्या आहेत, त्या बघितल्या नसतील तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. हे बघा, हा सुद्धा डोसा छानच असा कुरकुरीत इथे तयार झाला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.